Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Naive. नाईव्हचा मराठीत अर्थ साधा, अतिभाबडा, सरळ, भोळसर, निष्पाप, बालसदृश, शहाणपणा, अनुभव इत्यादीचा अभाव असलेला, कलेविषयी पारंपरिक तंत्र, शैली इत्यादी न वापरता केलेले किंवा मोळी भाबडी व्यक्ती होत आहे. नाईव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was naive and easily influenced by his friends. दुसरा वाक्य आहे, He regarded the move as political naive. तिसरा वाक्य आहे, They were naive and easily misled. चौथा वाक्य आहे, She is so naive that she believes everything he tells her.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.